नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M H nursing C E T दोन हजार पंचवीसचा नुकताच निकाल लागलेला आहे. परंतु निकाल लागल्यानंतर आता येणाऱ्या काही दिवसामध्ये सी ई टी सेल तुमची कॅप रजिस्ट्रेशन किंवा कॅप राऊंड चालू करणार आहेत. परंतु त्यानंतर जर तुम्हाला एखादं कॉलेज अलॉटेड झालेलं असेल, suppose X Y Z college allotted झालेलं आहे, परंतु तुम्हाला त्या कॉलेजची वार्षिक फी किती आहे हे सुद्धा माहीत असायला हवं. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीचे आहात, S C, S T, O B C candidate आहात, तर तुम्हाला शासन नियमानुसार किती फी भरायची आहे आणि या व्यतिरिक्त तुम्हाला इतर कोणती फी भरायची आहे याबद्दल सखोल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचे आपण दोन टप्पे बघणार आहोत, गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज या दोन्ही कॉलेजला किती प्रमाणामध्ये फी भरायची असते. आणि यामध्ये आणखी एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. B S C nursing, G N M आणि ए एन एम करत असताना सर्व विद्यार्थ्याला माहिती असायलाच हवा, जेणेकरून तुमचे पैसे वाचतील. हा महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. जर तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. बघा, Maharashtra M H nursing C E T दोन हजार पंचवीसमध्ये वार्षिक फी किती असते, तर त्यामध्ये सरकारी नर्सिंग कॉलेजसाठी शुल्क जी आर क्रमांक एक हजार सात एकशे अठ्ठेचाळीस मंत्रालय दिनांक एक मार्च दोन हजार अकरानुसार खालीलप्रमाणे आहे. सरकार योग्य अधिकाऱ्यांना सुधारणा करण्याच्या अधीन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी शुल्क खालीलप्रमाणे आहे. तर बघा, मी खाली एक तुम्हाला बॉक्स दिसत असेल, त्यामध्ये कोर्स दिसत असेल, B S C nursing annual tuition fee per annum rupees. हे ॲन्युअल ट्युशन फी म्हणजे वार्षिक तुम्हाला जे शिक्षक तुम्हाला शिकवतात तर त्या बदल्यामध्ये कॉलेज ही फी तुमच्याकडून आकारते, त्यालाच काय म्हणतात वार्षिक ट्युशन फी. ती एकवीस हजार रुपये आहे आणि डेव्हलपमेंटल फी ही झिरो रुपये दाखवत आहे. बघा, हा जो बॉक्स आहे किंवा हा जो तक्ता आहे हा फक्त गव्हर्नमेंट कॉलेजलाच लागू करण्यात आलेला आहे. हा शासन नियम आहे आणि सरकार योग्य अधिकाऱ्यांना सुचवल्यानुसार हा तक्ता तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रायव्हेट कॉलेजची फी इन्क्लूड दाखवलेली नाही आहे. या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर बघा, Bsc Nursing जर करायचं असेल तर तुम्हाला ॲन्युअल फी एकवीस हजार रुपये भरावी लागेल, ज्यामध्ये एस सी असो, एस टी असो किंवा ओ बी सी कॅन्डिडेट असो, यामध्ये तुम्हाला मग ते जर ॲन्युअल ट्युशन फी जर एकवीस हजार आहे तर एस सी कॅटेगरीला तर फी शंभर टक्के माफ आहे, एस टी कॅटेगरीला सुद्धा एस टी कॅटेगरीला सुद्धा शंभर टक्के माफ आहे, परंतु ओ बी सी कॅन्डिडेटला हाफ पर्सेंटमध्ये ही फी भरावी लागेल. त्यानंतर बघा, वर नमूद केलेल्या शिक्षण शुल्काव्यतिरिक्त संस्थेने प्रदान केलेल्या इतर सुविधा खालीलप्रमाणे आकारल्या जातील. यामध्ये खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहे त्यामध्ये एकवीस हजार तुम्हाला ट्युशन फी आणि त्यानंतर असते ॲडमिशन फी पंधराशे रुपये. ठीक आहे, at the time of admission जेव्हा तुम्ही प्रवेश करता तेव्हा तुम्हाला हे दीड हजार रुपये भरावे लागतील. त्यानंतर आहे जिमखाना फी, हॉस्टेल फी, हे एकंदरीत साडेचार हजार म्हणजे पाचशे रुपये जिमखाना आणि हॉस्टेल फी चार हजार रुपये आहे, ते वर्षाला तुम्हाला भरावी लागेल. त्यानंतर आहे वाचनालय फी, त्यामध्ये दोन हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट करावे लागेल जेव्हा तुम्ही प्रवेश घेत असाल आणि एक हजार रुपये प्रति वर्षाला तुम्हाला भरावे लागतील. एकंदरीत तुम्हाला कळत असेल की विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला लागलेले आहात तर तुम्हाला ट्युशन फी एकवीस हजार रुपये आणि उर्वरित हे जे शिक्षण शुल्काव्यतिरिक्त संस्थेने प्रदान केलेल्या सुविधा आहे तर त्या सुविधाबद्दल तुमच्याकडून ही फी आकारल्या जाते. त्यामध्ये अंदाजे जर तुम्ही विचार केला एकंदरीत नऊ हजार रुपये तुम्हाला फी भरावी लागेल. म्हणजे हे नऊ हजार आणि हे एकवीस हजार म्हणून तीस हजार रुपये तुम्हाला वार्षिक B S C nursing कोर्ससाठी तुम्हाला फी भरावी लागेल. आता हे फी कोणाला भरावी लागेल? जे कॅन्डिडेट रिझर्व्ह कॅटेगरीचे नाही आहेत त्यांना. जर ओपनमधील असतील तर त्यांना हे पूर्ण एकतीस तीस ते एकतीस हजार समथिंग फी असेल ते भरावी लागेल. ओबीसी कॅन्डिडेटला पंधरा हजार, कारण पंधरा हजार त्यांना म्हणजेच पन्नास टक्के स्कॉलरशिप त्यांना येते. राहिलेले एस सी आणि एस टी कॅटेगरीचे स्टुडंट आहेत त्यांना शंभर टक्के फी माफ केली जाते. त्यानंतर बघा, आता आपण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघणार आहोत, खाजगी महाविद्यालयातील शुल्क नियमन प्राधिकरणाच्या निर्देशनानुसार जे वेबसाईटवर उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ W W dot Maha F R A dot O R G. ठीक आहे, एफ आर ए एक प्रकारचं ऑडिट असते. यामध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाचा पॉईंट सांगणार आहे की प्रायव्हेट कॉलेजला Maha F R A dot O R G या वेबसाईटला जर तुम्ही व्हिजिट केला त्यामध्ये तुम्हाला एक सेक्शन मिळतो कॉलेजेस, आणि त्यामध्ये तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज जेव्हा क्लिक करता तेव्हा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील कॉलेज जर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या त्या कॉलेजची म्हणजे उदाहरणार्थ एखादं एक्स वाय झेड कॉलेज आहे त्या त्या कॉलेजची ट्युशन फी, डेव्हलपमेंटल फी आणि अदर चार्जेस फी हे तुम्हाला त्या स्क्रीनवरती दिसेल. जेणेकरून तुम्हाला जर या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला या फीजबद्दल माहिती असायला हवी. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडं वरवरून या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये बघा, खाजगी विना अनुदानित महाविद्यालयातील अनिवासी भारतीयांसह संस्थात्मक कोट्यांसाठी शुल्क संबंधित महाविद्यालयाच्या वेबसाईटवर योग्य वेळी उपलब्ध करून देता येईल. म्हणजे उदाहरणार्थ जे फॉरेनर स्टुडंट असतात, जे भारताचे नाही आहेत, त्यांच्यासाठी वेगळी जे फीज आहे ती वेगळी लागते, त्यामध्ये तुमचा काही संबंध येत नाही. परंतु तुमचा महत्त्वाचा पॉईंट जो तुमचा क्लिअर झाला नसेल की खाजगी महाविद्यालयामध्ये फी किती असते. बघा, प्रत्येक कॉलेजच्या ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी ही वेगवेगळी असू शकते. उदाहरणार्थ जर टॉपचे कॉलेज आहे, उदाहरणार्थ जर जळगावचं गोदावरी फाउंडेशन जर तुम्ही एक एखादं एक्झाम्पल म्हणून कॉलेज घेतलं किंवा पुण्याचं जर D Y Patil nursing college जर तुम्ही कन्सिडर केलं तर या कॉलेजचे ग्रेड नॅक अप्रुव्हल असल्या कारणाने हे कॉलेज खूप वर्षाने नर्सिंग कोर्सेस चालवत असल्या कारणाने यांची ट्युशन फी ही दर दोन तीन वर्षाने वाढत असते. त्यालाच काय म्हटलं जाते, एफ आर ए. म्हणून या साईटवरती जर तुम्ही क्लिक केले W W dot Maha F R A, त्यावरती तुम्हाला प्रत्येक कॉलेजची ॲन्युअल फी कळून येईल. किंवा ते पण तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्यावरती प्रॉपर एक व्हिडिओ बनवू शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टीवरती महत्त्वाचा फोकस ठेवलेला आहे की सरकारी नर्सिंग कॉलेज आणि प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज यामध्ये ॲन्युअल आणि ट्युशन फी किती लागते, एकंदरीत तुम्हाला वर्षाची फी किती भरावी लागते याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. आता शेवटचा महत्त्वाचा पॉईंट की जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले होता की काही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ॲडमिशन घेताना सांगणार आहे. बघा, खूप असे कॉलेज आहे प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज जे विना अनुदानित असतात, म्हणजे नव्याने ओपन झालेले असतात. जर एखाद्या विद्यार्थ्याला कमी पर्सेंटाईल किंवा कोट्यानुसार सुद्धा नंबर लागलेला आहे, परंतु हे कॉलेज काय करता की इन्स्टिट्यूशनल फी, बघा कोणती फी, तर इन्स्टिट्यूशनल किंवा कॉलेज फीच्या नावाखाली तुमच्याकडून खूप सारे पैसे ऐटण्याचा प्रयत्न करता. जर असं तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुम्ही सी ई टी सेलला हे निर्देशित करा किंवा संपर्क साधा किंवा मेसेज करा किंवा कॉल करा, जेणेकरून तुम्हाला ही विनाकारण आकारण्यात येणारी फी पासून तुम्ही दूर राहू शकता किंवा वाचू शकता. कारण कॉलेज काय करता, विद्यार्थ्यांना या गोष्टीची माहिती नसते, परंतु आम्ही या फेजमधून गेलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.